प्रेम प्रकरणातून मारहाण झाल्याने गंभीर जखमी झालेल्या तरुणाची सोलापुरातील हॉस्पिटलमध्ये उपचार झाले, परंतु मृत्यूसोबतची झुंज अखेर अपयशी ठरली. धाराशिव जिल्ह्यातील या युवकाला प्रेम प्रकरणातून गंभीर मारहाण करण्यात आली होती. यानंतर त्याच्यावर सोलापुरात उपचार सुरू झाले, परंतु उपचारानंतर चौदा दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. आईवडिलांचा एकुलता एक असणाऱ्या माऊली गिरीच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाथरूड गावात दोन मार्चला माऊली गिरी याला आठ ते दहा जणांनी रॉड आणि काठीने मारहाण केली होती. सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात माऊलीवर उपचार सुरू होते. या प्रकरणी धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलीस ठाण्यात मुलीचे वडील व पतीसह सहा ते सात जणांविरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. तसेच मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. माऊली गिरी आणि या मुलीचे मागच्या चार वर्षांपासून प्रेमसंबंध होते. मात्र या मुलीचे लग्न सहा महिन्यांपूर्वी झाले होते. तरीही माऊली गिरी आणि मुलीचं प्रेम प्रकरण सुरूच होतं. यातूनच मुलीचे वडील आणि नवऱ्याकडच्या सात ते आठ जणांनी माऊलीला रॉड, काठी तसेच तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली. मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाल्याचं समजून त्यांनी माऊलीला रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. आता माऊलीच्या मृत्यूनंतर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी माऊलीच्या आईवडिलांनी केली आहे.